नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत वांग्याची भाजी कशी बनवायची. तर ही भाजी तेल न गरम करता आपण फोडणी देणार आहोत. तर चला तर आपण बघूया भाजी कशी बनवायची. भाजीसाठी लागणारं साहित्य तुम्ही बघून घेऊ शकता. वांगे लांब लांब कापून घेतलेत, कांदा एक मोठा घेतला, टोमॅटो पण एक मोठा घेतला आहे, लसूण अद्रक बारीक कुटून घेतले आणि कोथिंबीर, लाल तिखट, मीठ आणि काळं तिखट पण आहे साईडला वाटीमध्ये, जिरं, खोबऱ्याचा कूट आहे मसाल्याच्या डब्यामध्ये मध्ये आणि गरम मसाला आणि धने जिरा पूड. तर इथं बघा आता मी कढई घेतलेली आहे, गॅसवर कढई ठेवलेली नाही. तर कढई मी खाली किचन ओट्यावर ठेवले. त्यामध्ये आता तेल थोडंसं जास्त लागतं रोजच्या भाजीपेक्षा. तर इथं मी 3 ते 4 चमचे, आता चमचा माझा छोटा आहे म्हणून मी 4 चमचे टाकून घेतला आहे. सर्वात अगोदर त्या तेलामध्ये आपल्याला जिरं टाकायचे आहेत आणि लसूण अद्रक बारीक करून घेतलेलं आणि नंतर टाकून घ्यायचा आहे कांदा. तर असा कांदा सुटा करून टाकायचा आहे, मी अगोदर केला नव्हता. तर असा लांब लांब कापायचा आणि खुला करून त्यामध्ये टाकायचा. नंतर टाकायचे आपण लांब लांब चिरलेली वांगी. आता नंतर वांगे टाकून घ्यायचे. तुम्ही ही भाजी कधी खाल्ली नसेल नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि लग्नामध्ये कशी असते मसालेदार तशी लागते. नंतर त्यावरती आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आणि हा खोबरं आणि जिरं बारीक केलेला कूट आहे. वरतून थोडीशी हळद आणि गरम मसाला टाकला आहे. अजून बघा धने जिरा पूड आहे, हे मिक्स आहे आणि काळं तिखट टाकून घेतले, घरगुती काळं तिखट आहे, घरी जे बनवतो ते. आणि लास्टला टाकून घ्यायचं आपण नमक. तर नमक पण तुमच्या अंदाजानं तुम्ही टाकून घ्या. एकदा करून पहा, खूप छान लागते भाजी. आणि लास्टला अजून वरतून टाकायची हिरवी अशी गार छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, भरपूर टाकायची. आणि ताट झाकून ठेवायचं, त्याला हलवायचं अजिबात नाही. जसा आपण टाकलेला आहे मसाला तसंच ताट झाकून ठेवायचं. गॅस चालू करायचा, मीडियम गॅस ठेवायचा आणि त्यानंतर कढई ठेवायची आपली. तर असं बरोबर 5 मिनटं आपण अशी भाजी कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. बघा 5 मिनटानंतर भाजी आपली असं वाफ निघायला लागली आणि खाली थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर बघू शकता आता कांद्याला पण थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आणि नंतर सगळी भाजी एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला तिला 5 मिनटं शिजवून घ्यायचे. टोटली 10 मिनटात आपली भाजी तयार होते. तर आता मी सगळी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. पहिल्या 5 मिनटामध्येच आपली भाजी 50% ते 70% शिजलेली असते. त्यानंतर बघा आता मी झाकून ठेवले आणि नंतरच्या 5 मिनटामध्ये आपली वांग्याची भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. साईडनं तेलकट असा थर आलेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे आणि वांगं पण बघा आता शिजलेलं आहे. फक्त 10 मिनटात ही भाजी तयार होते आणि तुम्ही ही भाजी भातासोबत पण खाऊ शकता. तर इथं मी बाउलमध्ये काढून घेतली. कशी वाटली भाजी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.